मित्रांनो, chat gpt म्हणजे काय, chat gpt काम कसं करतं, त्याचे लिमिटेशन्स काय आणि चॅट GPTचा चांगल्या प्रकारे वापर करण्यासाठी असे कोणत्या गोष्टी तुम्हाला फॉलो करणं गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टींचे उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. chat gpt एक अशी टेक्नॉलॉजी जी खूप सारे लोक वापर करतात, पण ते काम कसं करतं हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. chat gpt म्हणजे काय हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही हे जाणून घेतलं की ते काम कसं करतात तर समजायला गोष्टी सोप्या जातात आणि दुसरे AI tools आहे ना ते पण थोडंसं सारखंच काम करतात. सो एक गोष्ट समजून घेतली तर दुसऱ्या टेक्नॉलॉजी समजून घ्यायला पण सोपं जातं. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो कोणताही वेळ वाया न घालवता चला सुरू करूया हा व्हिडिओ. तर मित्रांनो, chat gpt म्हणजे काय? तर बघा मित्रांनो, chat gpt artificial इंटेलिजन्सचं एक मॉडेल आहे जे की न्यूरल नेटवर्क या टाईपवर काम करतं. आता न्यूरल नेटवर्क म्हणजे काय? बघा मित्रांनो, सोप्या शब्दात सांगतो की एक मोठा ब्रेन आहे, एक मोठा मेंदू आहे, त्यामध्ये खूप सारे न्यूरॉन्स आहेत जे की इन्फॉर्मेशन घेतात, पास करतात, प्रोसेस करतात. जसं आपलं मेंदू काहीतरी आपण शिकतो तेव्हा ते न्यूरॉन्समध्ये जातं, ते न्यूरॉनमध्ये प्रोसेस होतं, ते इन्फॉर्मेशन तिथं असते, सगळीकडे पास होते वगैरे, हे सगळ्या गोष्टी एक छोटं सायन्स आहे. ठीक आहे. सेम तसंच आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये आपण टाकलं. जर तुम्ही माझा आधीचा व्हिडिओ बघितला असेल जो की आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय यावर आहे, तर तुम्हाला कळेल की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि ह्युमन इंटेलिजन्स थोडंसं सिमिलरच आहे. तर chat gpt काय आहे, कोणत्या AI मॉडेलवर ते काम करतं हे तुम्हाला कळालं. chat gpt काम कसं करतं तर त्यासाठी 4 स्टेप्स फॉलो केले जातात. सर्वात पहिले म्हणजे ट्रेनिंग. आता chat gpt एक मॉडेल आहे, एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स मॉडेल आहे. ठीक आहे. आता जसं माणसाला आपण खूप साऱ्या गोष्टी शिकवतो, एक लहान बाळ असतं ते शिकत शिकत जातं, म्हणजे मग ते मोठं होतं, ते काहीतरी एक प्रोफेशन चूज करतं आणि मग काहीतरी बनतं, बरोबर. सो या सगळ्या प्रोसेसमध्ये ते खूप साऱ्या गोष्टी शिकतं, मिलियन्स ट्रिलियन्स ऑफ गोष्टी शिकतं, बरोबर. सेम तसं जे chat gpt त्याला ट्रेन केलं गेलं, जो डेटा आहे, जो अनलिमिटेड डेटा आहे या जगामध्ये, ते सगळ्या डेटावर त्याला ट्रेन केलं गेलं. म्हणजे त्याला इंटरनेटवर तुम्हाला जो डेटा बघायला भेटतो ना, तो सगळा त्याला शिकवला गेला, त्यांनी तो समजून घेतला, तो प्रोसेस केला, ह्या सगळ्या गोष्टी त्याला ट्रेनिंग फेजमध्ये कळाल्या. आता दुसरी स्टेप म्हणजे एक न्यूरल नेटवर्क असतं. तर जेव्हा आपण त्याला काहीतरी विचारतो, समजा आपण त्याला विचारलं what is AI, मग ते काय जातं, न्यूरल नेटवर्कमध्ये जातं. आणि कसं जातं, एक छोट्या छोट्या पार्ट्समध्ये डिवाईड होऊन जातं. आता जर तुम्ही कधी इंटरनेटचा अभ्यास केला असेल तर तुम्हाला माहीत असेल, आपण जेव्हा एखादा मॅसेज पाठवतो, ठीक आहे, आता जेव्हा आपण हाय पाठवतो व्हॉट्सअपला तेव्हा तो हाय पूर्ण जात नाही कधी मॅसेज, तो H divide होतो, I divide होतो, तो इकडच्या राउटरला तिकडच्या राउटरला, मग पुढे जाऊन सगळे डेस्टिनेशन एकत्र भेटतात. जसं दोन फॅमिली एकत्र एखाद्या डेस्टिनेशन जायला निघाल्या, ते एका गावातून निघतात, दुसऱ्या गावात जाऊन सगळे एकत्र येतात आणि मग ते त्यांचं एन्जॉय करतात वगैरे सगळं. सेम तसंच होतं जेव्हा आपण काहीतरी विचारतो तेव्हा ते एक बाईट बाईटमध्ये डिवाईड होतं, एक वेगवेगळ्या पार्ट्समध्ये डिवाईड होतं आणि मग ते न्यूरल नेटवर्कमध्ये जाऊन प्रोसेस होतं. मी सांगितलं न्यूरॉन्स असतात जिथं माहिती प्रोसेस होते, जिथं माहिती समजून घेतली जाते. मग ते न्यूरल नेटवर्क समजून घेतं की मी विचारलं काय, माझ्या विचारण्याची कॉन्टेक्स्ट काय. आणि हीच तिसरी फेज आहे म्हणजे अंडरस्टँडिंग. ते समजून घेतलं जातं की आपण काय विचारलं, what is AI. मग ते समजून घेतो काय विचारतोय हा, what is AI म्हणजे AI म्हणजे काय हे असं विचारतोय. ठीक आहे, असं हे तिसरी स्टेप असते म्हणजे समजून घेणं, अंडरस्टँडिंग, जे न्यूरल नेटवर्कमध्ये जाऊन प्रोसेस होते सगळे. आता लास्ट स्टेप म्हणजे रिस्पॉन्स.
आता रिस्पॉन्स म्हणजे काय की जे ChatGPT आजपर्यंत शिकला आहे, जे आजपर्यंत शिकला आहे म्हणजे जे काही डेटावर त्याला ट्रेन केलं गेलं त्या डेटामधलं तो काय करतो, सगळा डेटा ॲनालाइज त्याने केलेला असतो, समजून घेतलेला असतो. आणि what is AI आपण हा प्रश्न विचारला बरोबर, तर त्याचं उत्तर तो बघतो की कोणत्या कोणत्या गोष्टी आहे जी what is AI याचा आन्सर देऊ शकता, कोणती गोष्ट युजफुल आहे जी ह्या प्रश्नाचा आन्सर देऊ शकतो, असं सगळं तो एकत्र करतो सगळा डेटा. आता असं तर नाही आहे ना की एखाद्या वेबसाईटवर समजा एक एक्झाम्पल म्हणून समजा एखाद्या वेबसाईटवर जाऊन त्यांनी बघितलं की what is AIचे आन्सर दिलेलं आहे आणि ते 2 पानाचा आन्सर आहे, पण ॲक्च्युअली आन्सर तर मला 2 ओळीत देऊ शकतो मी, बरोबर. मग तो काय 2 पानं उचलणार आहे का? नाही, थोडंसं इकडून उचलतो, थोडंसं तिकडून उचलतो, असं सगळं एकत्र करतो तो आणि मग आपल्याला देतो. याला म्हणतात ChatGPT. आणि हे असं काम करतं. आता मित्रांनो तिसरा प्रश्न आपला जो होता तो म्हणजे त्याचे लिमिटेशन्स काय. आता त्याचे लिमिटेशन्स एवढेच आहे की त्याला जो डेटावर ट्रेन केले गेले तेवढेच तो आन्सर देऊ शकतो, त्याच बेसिसवर तो आन्सर देऊ शकतो. समजा आज काहीतरी नवीन गोष्ट घडली, आत्ता जस्ट काहीतरी नवीन घडलं, तर तुम्ही जर त्याला विचारलं ना आत्ता हे जे घडलं ते सांग, तो नाही म्हणणार. त्याला जर विचारून बघा, तो काहीतरी एरर देईल किंवा काहीतरी एक रिस्पॉन्स त्याचा जो ठरेल आहे आणि तो तो देतो. कारण तो जो ट्रेन झाला आहे ना तो डेटा 2021च्या आधीच आहे, म्हणजे तेव्हापर्यंतचा ते सगळा डेटा त्याच्याकडे आहे, पण आत्ताचा न्यू लेटेस्ट डेटा त्याच्याकडे नाही. सो हे त्याचे लिमिटेशन्स आहे आणि तो इमोशन्स नाही समजू शकत. थोड्या थोड्या लेवलपर्यंत आजकाल समजायला लागला आहे, एकदम थोड्या लेवलपर्यंत तो जर तुम्ही त्याला इमोशनल स्टोरी विचारली ना तर थोड्या लेवलपर्यंत तो सांगतो हा, बट पूर्ण माणसाचे इमोशन्स समजणं एवढी कॅपेबिलिटी अजून तरी त्याच्यात नाही. तर आपला चौथा जो पॉईंट होता तो म्हणजे की असं कसं यूज करायचं ChatGPT ज्याने की तो परफेक्टली यूज केला जाईल, ज्याने की त्याचा फायदा खूप जास्त घेता येईल. तर त्यासाठी मित्रांनो पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला त्याला कॉन्टेक्स्ट समजून सांगायचं आहे. तुम्ही एखादा प्रश्न त्याला विचारताय त्याच्यामागं कॉन्टेक्स्ट काय. आता कॉन्टेक्स्ट म्हणजे काय मी हे शेवटला सांगालच, पण अजून दुसरी गोष्ट जी लक्षात ठेवायची ती म्हणजे क्लॅरिटी. तुम्हाला क्लॅरिटी असली पाहिजे तुम्ही काय विचारताय. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आस्क अगेन. आता मी एक एक्झाम्पलमध्ये देऊन सांगतो की कॉन्टेक्स्ट, क्लॅरिटी आणि आस्क अगेन म्हणजे या तिन्ही गोष्टी कसं वापरून तुम्ही ChatGPT चांगल्या प्रकारे वापर करू शकता. सो आता तिन्ही गोष्टी एकत्र करू. समजा मला विचारायचं आहे what is AI, ठीक आहे, ही झाली क्लॅरिटी, मला काय पाहिजे what is AI. दुसरं कॉन्टेक्स्ट. आता कॉन्टेक्स्ट म्हणजे काय, कोणासाठी लागतंय की समजा मी 5 वर्षाचा मुलगा आहे, मला त्याला समजवायचं आहे, तर मी काय म्हणणार, असं समज की मी 5 वर्षाचा मुलगा आहे आणि त्या पद्धतीने मला समजून सांग, म्हणजे त्याला कॉन्टेक्स्ट करतो की कोणाला समजून सांगायचं आहे. सो त्या पद्धतीने तो आन्सर डिझाईन करतो, ही त्याची खासियत आहे. तुम्ही जर त्याला म्हटलं ना मी 50 वर्षाचा माणूस आहे, तो त्या पद्धतीने मला समजून सांगाल. तुम्ही जर म्हटलं त्याला मला टेक्नॉलॉजीची माहिती नाही आहे काहीच, मग मला समजून सांग AI म्हणजे काय, तो त्या पद्धतीने समजून सांगाल. असं सिम्प्लिफाय करून सांगाल जे तुम्हाला कळेल नक्की. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आस्क अगेन. आता आस्क अगेन म्हणजे काय, तुम्हाला नाही कळालं तर परत विचारा काय नाही कळालं, त्याच्यात काही त्यांनी शब्द वापरले त्याला विचारा या शब्दाचा अर्थ काय, मला नीट समजून सांग, तो परत नीट समजून सांगतो. आणि अशा प्रकारे तुम्ही ChatGPTचा एक चांगल्या प्रकारे वापर करू शकता. तिन्ही गोष्टी लक्षात ठेवा, म्हणजे क्लॅरिटी, त्याच्यानंतर कॉन्टेक्स्ट आणि त्याच्यानंतर आस्क अगेन, म्हणजे परत परत विचारा. सो परत परत एक नवीन पद्धतीने तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतो. सो I hope या व्हिडिओमध्ये तुम्हाला ChatGPT म्हणजे काय हे क्लिअर झालं असेल, ते कसं काम करतं हे सुद्धा समजलं असेल, त्याचे लिमिटेशन्स काय हे समजलं असेल. त्याचा सर्वात जास्तीत जास्त फायदा करून घ्यायचा असेल तर तीन गोष्टी कोणत्या लक्षात ठेवायच्या हे सुद्धा समजलं असेल. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही ते काय शिकलात. जेव्हा तुम्ही हे सांगता तेव्हा तुम्हाला ते मेमरीमध्ये रिकॉल होतं आणि तुम्हाला लक्षात राहण्यासाठी खूप जास्त फायदा होतो. सो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या चॅनल असेच टेक्नॉलॉजीबद्दल खूप सारे व्हिडिओज तुम्हाला भेटणार आहेत.